वरणगाव येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. वरणगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमात श्रीकृष्ण मंदिरापासून अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रसंगी धनगर समाज अध्यक्ष शामराव भाऊ धनगर, सहकार मित्र चंद्रकांत बढेसर, माजी नगराध्यक्ष सुनील काळेसर, माजी नगरसेवक राजेंद्र चौधरी, सुधाकर जावळे, गणेश धनगर, संभाजी देशमुख, समाधान चौधरी, रवींद्र सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते Subhash Wagh, Y R Patil sir, Mahesh Sonawane, Sunil Mali, Borse sir आदी मान्यवर उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान खासदार रक्षाताई खडसे व आमदार संजय भाऊ सावकारे यांनी भेट दिली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी धनगर समाज मंडळ कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.